नमस्कार ताई.
सतसाहेब.
संत रामपालजी महाराजांची जे आश्रम आहे ढवळपुरी आश्रम, सतलोक आश्रम, इथली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
खूपच छान वाटली, म्हणजे प्रमाणापेक्षाही छान, एकदम स्वच्छता आणि भगतजी यांची खूपच मेहनत आहे, खूप सेवा आहे, सेवा सगळीकडेच चांगल्या प्रकारे दिली गेली आहे.
आ, स- जसं प्रामुख्याने जर बघितलं तर कुठलाही मोठा आश्रम असेल तर त्या ठिकाणी अ, जे महिला असतात त्यांच्यासाठी जी प्रा प्राथमिक जी गरज आहेत जे म्हणजे शौचालय, बाथरूम, तर या ठिकाणी तशी काही व्यवस्था आश्रमातर्फे देण्यात आली का?
खूपच छान, महिलांसाठी तर खूपच सुव्यवस्था ठेवलेली आहे, स्वच्छताही तेवढीच आहे आणि त्यांच्या प्राथमिक गरजा ज्या आहेत महत्त्वाच्या त्याची पण त्यांनी भरपूर काळजी घेतलेली आहे, त्यासाठी भरपूर सेवा ठेवलेल्या आहेत त्यांनी.
त्या त्याकरिता काही शुल्क आकारण्यात आलेत का?
नाही, अजिबात नाही, कुठेही शुल्क नाही.
या ठिकाणी जी काही भंडाऱ्याची व्यवस्था होती, जे काही अन्नदान होतं, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
अन्नदान हे सगळ्या प्रकारे चांगलं आहे आणि सेवा पण खूप छान दिली गेलेली आहे अन्नदानासाठी.
स्वच्छतेची काही काळजी घेतली आली?
खूपच स्वच्छतेची खूप काळजी घेतलेली आहे. डोक्यात कॅप आहे, हातात ग्लोव्ज आहेत, स्वच्छता खूप ठेवलेली, भांडे पण अति स्वच्छ आहेत, खाली स्वच्छ जमीन पण खूप स्वच्छ आहे.
धन्यवाद.